ओम नमः शिवाय. मित्रांनो, साठ वर्षानंतर हिवाळ्यात जर तुम्ही हा काढा पित नसाल तर तुम्ही स्वतःला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये टाकत आहात, कारण हा एक काढा हिवाळ्यात जादूसारखे काम करतो. हा एक काढा तुमच्या शरीराला उबदार तर ठेवतोच, शिवाय तुमची सांधेदुखीसुद्धा कमी करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो काढा कोणता आहे, कोणते पदार्थ आपण वापरतो तो काढा बनवण्यासाठी, त्याचे फायदे काय आहे, कधी प्यायचे आहे, हे सगळे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तो काढा बनवण्यासाठी आपल्याला आले एक तुकडा, पाच सात तुळशीची पाने, दालचिनी छोटा तुकडा, गवती चहा एक पान, मिरी दोन दाणे आणि पाण्याचा एक ग्लास एवढ्या वस्तू लागणार आहेत. तर मित्रांनो, हा काढा बनवण्यासाठी पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घ्या. त्याच्यानंतर त्यातले आले, दालचिनी, तुळशीची पाने, गवती चहा, मिरी टाका आणि गॅस चालू करून हे पाणी एक ग्लासचे अर्धा ग्लास होत नाही तोपर्यंत उकळा. पाणी उकळून झाल्यानंतर एका ग्लासमध्ये ते पाणी गाळून घ्या आणि त्यामध्ये चवीनुसार गूळ टाका आणि तो काढा एक एक घोट प्या. तर मित्रांनो, आता आपण बघूया की हा काढा कधी प्यायचा आहे. तर मित्रांनो, हा काढा दिवसातून एकदाच घ्यायचा आहे, ते पण जेवण झाल्यानंतर एका तासाने. त्यात तुम्ही सकाळी किंवा रात्री जेवण झाल्यानंतर एका तासाने घेऊ शकता. आता मित्रांनो, आपण बघूया की हा काढा कोणी घ्यायचा नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर जास्त बी पी असेल तर तुम्ही हा काढा घेऊ शकता, पण दालचिनी स्किप करून. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला जर गॅस किंवा ॲसिडिटी असेल तर तुम्ही आले कमी प्रमाणात वापरावे. जर तुम्ही रक्त पातळ करायचे औषध घेत असाल तर तुम्ही मिरी कमी प्रमाणात वापरावी. आणि जर तुम्हाला डायबिटीज असेल तर तुम्ही गूळ न टाकता काढा करून प्यायचा आहे. आता मित्रांनो, आपण बघूया हा काढा पिताना कोणत्या महत्त्वाच्या तीन चुका टाळायच्या आहेत. तर मित्रांनो, त्यातील पहिली चूक आहे रिकाम्या पोटी काढा पिणे, त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी किंवा पित्त होऊ शकते. त्याच्यानंतर दुसरी चूक आहे दिवसातून दोन तीन वेळा काढा पिणे, त्यामुळे तुम्हाला शरीरात उष्णतेचे प्रमाण वाढू शकते. आणि मित्रांनो, तिसरी चूक आहे खूप तीव्र मसाले टाकणे आणि त्याच्यामुळे तुमचा घसा कोरडा पडू शकतो.
मित्रांनो, आता आपण पाहूया हा काढा तुमच्या शरीराला कोणते फायदे देऊ शकतो. तर त्यातील पहिला फायदा आहे आपले श्वसनतंत्र स्वच्छ ठेवतो, कारण हा काढा आपला कफ कमी करतो, सर्दी खोकला कमी करतो. दुसरा फायदा आहे शरीराला नैसर्गिक ऊब देणे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या शरीरात रक्ताभिसरण सुधारते. थंडीमुळे आपले हातपाय थरथरणे, हातपायांना थंडी वाजणे कमी होते. तसेच मित्रांनो तिसरा फायदा आहे आपल्या शरीरातील सांधेदुखी आणि कडकपणा कमी करणे. मित्रांनो, काढ्यातील आले आणि दालचिनी सांधेतील दाह कमी करतात. सकाळी उठल्यानंतर आपले अंग कडक होत असते, ते कमी करते आणि चालताना उठताना त्रास होत नाही. चौथा फायदा आहे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवणे. तर मित्रांनो, हा काढा आपल्या शरीराला इन्फेक्शनशी लढण्याची ताकद देतो. वारंवार सर्दी खोकला होणे आणि हिवाळ्यामध्ये होणारे व्हायरल इन्फेक्शन कमी करतो. पाचवा फायदा आहे मन शांत आणि झोप उत्तम करणे. कारण मित्रांनो या काढ्यातील गवती चहा व तुळस आपला मानसिक ताण कमी करण्यास मदत करते. सहावा फायदा आहे पचन सुधारणे. तसेच मित्रांनो काही इतर फायदे आहेत आपले हृदय मजबूत ठेवणे, आपल्या शरीरातील दाह कमी करणे, आपल्याला हिवाळ्यामध्ये रात्रीची थंडी सहन करण्याची क्षमता देणे. कारण मित्रांनो साठ वर्षानंतर ज्येष्ठ नागरिकांना रात्रीची थंडी खूप लागते, त्यामुळे हा काढा तुम्हाला खूप उपयुक्त ठरू शकतो. तर मित्रांनो थोडक्यात सांगायचे झाले तर हा काढा शरीरामध्ये ऊब, इम्युनिटी, संपूर्ण आरोग्य, पचन आणि आपले सांधे हिवाळ्यामध्ये चांगले ठेवण्यासाठी हा एकच काढा मदत करतो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर हवा आहे हे सांगायला विसरू नका. मित्रांनो तुम्हाला पण साठ वर्षानंतर झोप येत नसेल तर रात्री फक्त हा एक उपाय करा आणि बघा जादू. तो व्हिडिओ पाहण्यासाठी येथे क्लिक करा. धन्यवाद.